डोंबिवलीतल्या एका भाड्याच्या खोलयेत आपल्या जेका सबस्क्रायबरांका इलेलो ह्यो एक भयंकर अनुभव आसा. तेंच्या खोलयेत तेंच्या व्यतिरिक्त सुद्धा कोणतरी रवत होता आणि त्यामुळे तेंका थंय जा काय अनुभव गावला ता आयकान तुम्ही हादरान जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी डोंबिवलीतल्या एका सबस्क्रायबरांसोबत घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. लॉकडाऊन नंतरची ही एक घटना आसा. पण ही गोष्ट ऐकाच्या आधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि आपला दुसरा एक चॅनल असा ज्याचं नाव हा बोकोबा, ज्यावर सुद्धा मी असले भारी भारी भूताची गोष्टी सांगत असतय, तर ते सुद्धा गोष्टी तुम्ही ऐकाक शकतास. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपल्या ज्या सबस्क्रायबरांनी पाठवल्याने त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे मी सरळ त्यांच्या अनुभवाकडे वळतोय. लॉकडाऊन संपल्यानंतर माझ्या बहिणीचं वर्क फ्रॉम होम होता ता बंद झाला आणि तिच्या कंपनीन तिका ऑफिसात परत बोलवल्याने Dombivali या ठिकाणी तिचा तो ऑफिस होता. पण थंय आमची स्वतःची खोली नसल्यामुळे आम्ही लॉकडाऊनच्या आधी थंय भाड्यानंच रवायचो. पण लॉकडाऊन पडल्यापासून आम्ही ती खोली सोडून दिलो, त्यामुळे आमकां रवाक आतां जागा नाय होती. त्यामुळे माझी बहीण डोंबिवलीक जावन भाड्याची खोली शोधूक लागली. आनी तुमकां तर म्हायती आसा, मुंबयच्या ठिकाणी अशी भाड्याची खोली गावना खूपच कठीण. गावली तरी भाडा मात्र खूप असायचा. पण सुदैवान माझ्या बहिणीक तिच्या मैत्रिणीच्या ओळखीवरसून एक चांगली रूम मिळाली. रूम मिळाल्यानंतर तिचा जा काय थोडाफार सामान होता ता तिने रूममध्ये ठेवल्यान आणि तिथे रवाक लागली. लॉकडाऊनच्या पूर्वी मी आणि माझी बहीण एकत्रच डोंबिवलीत एका भाड्याच्या खोलीत रवायचो. मी सुद्धा एका ठिकाणी कामाक लागलो होतोय आणि लॉकडाऊनमध्ये माझा वर्क फ्रॉम होम झाला होता. पण ताईच्या कंपनीवाल्यांनी वर्क फ्रॉम होम बंद केल्यामुळे तिका पुढे जावचा लागला. माझं त्या वर्क फ्रॉम होम चालूच होता, त्यामुळे तीन चार महिन्यानंतर मी जाणार होतोय. आणि माझ्या घराकडे सुद्धा एक प्रॉब्लेम झालो होतो, नाहीतर मी ताईसोबत थंयच गेला असतोय. त्यामुळे मग ताईन तिच्या एका मैत्रिणीक थंय रावाक बोलवल्यान आणि मग ते दोघीजणी त्या खोलयेत रावाक लागले.
पण एखादो महिनोच तिची ती मैत्रीण थांबली, कारण त्यानंतर तिका पुण्यात एक चांगली नोकरी गावली आणि ती मग पुण्यात निघान गेली. त्यामुळे ताई आता त्या खोल्यात एकटीच पडली. पण इथपर्यंत सगळा काही व्यवस्थित वाटत होता. पण जेव्हापासून ताई थंय एकटीच रावाक लागली तेव्हा मात्र ताईसोबत थंय जे काय प्रकार घडाक लागले त्या प्रकारान ती तर पूर्ण हादरानच गेली. ताईन दुसरी खंयची मैत्रीण गावता काय हेचो शोध घेतल्यान, पण तसा कोण तिका गावाक नाय. त्यामुळे मग ती म्हणाली, मरांदे मी एकटीच रावतय, तसा पण दोन महिन्यान आता मी जाणारच होतय, म्हणून ती एकटीच रावावते. पण एक दिवशी रात्री काय माहिती काय झाला, त्या स्वप्न होता की अजून काय, पण माझी ताई जेव्हा रात्री झोपली होती तेव्हा तिका पटकन एक बाई तिच्या कमरेवर बाळ मारून किचनमसून हॉलपर्यंत चलत इली आणि ज्या ठिकाणी ताई झोपलेली थंय तिच्या बाजूक येऊन ती बसली आणि तिने ताईच्या तोंडावरची चादर जोरात खाली खेचल्यान. तशी ताई दचकान जागी झाली. बघता तर बाजूक ती बाई. ता बघून तर तिच्या पायाखालचीच जमीनच सरकली आणि त्या पुढचं तिका काय आठवतच नाही होतं. सकाळी नंतर तिका जाग इली, पण ह्या सगळ्या भयंकर प्रकारानंतर ती इतकी घाबरली की तिने माझ्या मोठ्या काकाच्या मुलाक जो Dombivliत रावायचो तेका बोलवल्यान. तो त्याच दिवशी सकाळी आपल्या बायको आणि लहान मुलासोबत तिच्या खोलीवर इलो. ती एकटी थंय रावाक घाबरत होती, त्यामुळे तिने सांगितल्यान की काही दिवस माझ्यासोबत थांबा. त्यामुळे ते तिच्यासोबत थांबले आणि त्या काही दरम्यान ताई अजून कोण आपली मैत्रीण वगैरे गावता काय शोधूक लागली, कारण तिका आता त्या घरात एकट्याक रावाचं नाही होता. एक दोन दिवसातच तिने एक मैत्रीण शोधून काढल्यान जी तिच्यासोबत रावाक तयार झाली. आणि जशी ती मैत्रीण गावता तसा मग तिने काकाच्या मुलाक सांगितल्यान की मैत्रीण गावली आता ती माझ्यासोबत रावात. त्यामुळे मग ते आपले निघान गेले आणि मग त्यानंतर पुढचे दोन महिने ती त्या नवीन मैत्रिणीसोबत त्याच घरात रवली. पण तेव्हा मात्र तिका कसलोच काय अनुभव येऊक नाय. दोन महिन्यांनी मी थंय गेलय आणि मग ती मैत्रीण सोडून गेली. मग मी आणि ताई त्या खोलीत रावाक लागलो. थंय रावाक लागल्यापासून सगळा काही सुरळीत चालू होता. आम्ही देवपूजा वगैरे करायचो, नियमित सकाळी उठान कंपनीत कामावर जायचो आणि संध्याकाळी घराकडे यायचो. पण ह्या काही दिवसांमध्ये आमकां असो कांयच अनुभव येवंक नाय होतो आनी त्या बाईचो प्रकार म्हाका काय ताईन सांगाक नाय. पण त्यानंतर सुद्धा तिका काय असं स्वप्न किंवा काय दृश्य वगैरे दिसाक नाय. पण म्हाका मात्र चांगला आठवता, एक दिवशी अमावास्येचीच रात्र होती आणि मी आपलो रातचो गेम खेळत मोबाईलवर बसलो होतोय. रात्री जरा उशीरच झालो होतो, ताई बाजूकच झोपली होती आणि तेवढ्यात म्हाका असं जाणवलं की ताई उठली आणि उठान चलत चलत बाथरूमच्या दिशेन जावंक लागली. मी गेम खेळत दंग होतोय, पण म्हाका असो आवाज वगैरे इलो की कोणतरी उठता आणि पायाचे ते सरकण्याचे आवाज, लादीवर चलण्याचे आवाज हे रातचे येतात, त्यामुळे ते म्हाका इले.
माका स्पष्ट जाणवला की चलत चलत ताई बाथरूममध्ये गेली. पण झाला असा, बाथरूमकडे जावसाठी किचन लागायचं आणि त्यानंतर बाथरूम, आणि रातचं असं आम्ही बाथरूमका जाताना किचनची लाईट लावायचो आणि त्यानंतर बाथरूमका जायचो. पण त्यावेळी तसं काय झालं नाही. चलण्याचा आवाज इलो आणि बाथरूमचा दार बीर उघडला, पण लाईट काय कोणी लावक नाही. तसं मी आपलं मनात म्हणतोय, ताईन लाईट नाही कशाक लावक, दरवेळी तर ती लावता, अंधारात कशाक गेली हा? तसं मी आपलं गेम संपवलंय आणि मोबाईलची बॅटरी चालू केलंय. जशी मी बॅटरी लावतोय तेव्हा माका माझी ताई बाजूकच झोपलेली दिसली. ताईक बाजूक झोपलेला बघून माझा तर काळीजच हल्ला, कारण माका तर स्पष्ट जाणवला की ताई उठान चलत चलत गेली. पायांचो तो आवाज आणि सगळ्यात भयंकर म्हणजे बाथरूमच्या दाराचो आवाज इलो होतो. पण ताई इतक्या लवकर इली कशी काय? म्हणून मी घाबरून ताईक उठवलंय आणि म्हटलंय, ताई तू बाथरूम का गेलं काय? ताई झोपेतच होता. ता म्हणाला, नाही रे झोप तू, उशीर झालो, गेम खेळत बसा नको. ताई ओरडली आणि ती झोपली. माका कळतच नाही होतं की ह्यो काय नेमको प्रकार घडलो. आणि त्यानंतर जा काय माझ्या कानी पडला तेव्हा तर माझ्या अंगार काटो चिलो. आपल्या बाथरूममध्ये जो फ्लशचा आवाज असता, म्हणजे फ्लश दाबल्यावर पाण्या बिण्याचा आवाज येता, तसो काहीसो आवाज माझ्या रात्री कानार पडलो. ताई आणि मी आम्ही दोघोले हॉलमध्ये झोपलेलो. मग बाथरूममध्ये फ्लशचा बटन दाबला कोणी? तेव्हा तर मी इतको घाबरलोय की माका काय बोलायचं ता सुधरत नाही होता. मी पटकन चादर घेतलंय आणि चादरीच्या आत लपलंय. माझ्या काळजाचे ठोके इतके वाढले होते की याआधी मी इतको कधीच घाबराक नाही होतोय. तो सगळो प्रकार इतको भयंकर होतो की मी अजून तागत ता सगळा विसराक नाही. त्यानंतर पुढचे काही दिवस मी खूप घाबरान त्या खोलीत रवायचंय आणि बाथरूम का बिथरूम का रातचं जावचं मी बंद केलंय, कारण ह्या कसा काय घडला ताच माका कळत नाही होता. पण जसे जसे दिवस गेले तसा तसा मग हळूहळू माका विसर पडाक लागलो. मग मी माझ्या मनाक म्हटलंय की कदाचित भास वगैरे झालो असत किंवा आजूबाजूच्या खोल्यांमधलो आवाज इलो असत, कारण असं तर होऊक शकत नाही असं मग मी माझ्या मनाक समजवलंय आणि मग ह्याच्याकडे दुर्लक्ष करूक लागलंय. पण त्यानंतर जो काय अनुभव माका इलो त्यावरसून तर माका पक्काच झाला की हय जा काय घडता ता नॉर्मल नाया, हय नक्कीच काहीतरी विचित्र आणि भयंकर असा. तर झाला असा, माझ्या काकाचा जो मोठो मुलगो होतो त्याची फॅमिली अशीच एकदा आमच्याकडे रावाक इली होती आणि त्यांचो एक चार वर्षांचो एक मुलगो सुद्धा होतो. आणि साधारण रविवारचो दिवस सगळेजण घरातच होते. दुपारी जेवण वगैरे सगळे आपले झोपले आणि जशी संध्याकाळ होता तसं त्यांचो तो लहान मुलगो अचानक उठलो आणि आपल्या आईक हाक मारूक लागलो. म्हणून आम्ही आपले तेका काय झालं तर बघूक गेलो.
मी आणि ताई आपले त्याच्याकडे गेलो आणि तेका म्हणालो, अरे झाला काय? तसं तो उठान अचानक म्हणालो, मम्मी हय ती आत्याच्या पाठी कोण बाई उभी हा? तशी त्याची आई पुढे इली आणि म्हणाली, कोण बाबा बाई दिसता तुका, कोण हा बाई? तसं तो म्हणालो, अगे हय ती काय आत्याच्या पाठी आपल्या बाळाक घेऊन उभी हा आणि ती माझ्याकडे अशी बघता कशा का? जशी त्या मुलाची वाक्य माझ्या ताईच्या कानी पडली तशी ती एका क्षणासाठी हादरली, कारण तिका सुद्धा स्वप्नात अशीच एक बाई दिसली होती जिने काकेवर बाळ मारलेला होता. त्या पोराचं ता ऐकान ताई एकदम गप्पच झाली. तेव्हा ती कोणाक काय बोलाक नाय. पण संध्याकाळी जेव्हा काकाच्या मुलाची फॅमिली थंयसून निघान गेली तेव्हा ताईन ह्यो सगळो प्रकार म्हाका सांगितल्यान. ता ऐकान मी सुद्धा घाबरलय, कारण म्हाका सुद्धा रातचे ते आवाज वगैरे इले होते. तसं मी ताईक म्हणाले, होय गो, म्हाका सुद्धा हे काहीतरी वेगळा वाटतं, मी तुका सांगाक नाही कारण तू घाबरशील, आणि ताईनं म्हाका सांगाक नाय कारण मी घाबरान. पण ह्या सगळं आता आमकां दोगांका कळाल्यानंतर आम्ही लगेचच पप्पांका फोन केलो आणि तेंका म्हणालो की असो असो प्रकार खोलयेत घडता म्हणून. ता ऐकान तेव जरा घाबरले आणि आमच्या गावाकडे देवीचं मंदिर होता, थंय एक बाई बसायची आणि तिच्या अंगात देवीचा वारा यायचा. तर एक दिवशी पप्पा त्या बाईकडे गेले आणि त्या देवीकच विचारल्याने की असं असं माझ्या मुलांका त्रास होता तर काय नेमकं प्रकार हा? तेव्हा देवी जा काय बोलली ता ऐकान पप्पा तर हादरानच गेले. देवी म्हणाली की तुमची मुला ज्या वास्तूत राहतात त्याच वास्तूत एका गर्भवती बाईक पुरलेला असा, जिका जाळू शकत नाही अशा बाईक थंय पुरलेला होता. आणि त्यानंतर तिच्या घर मालकांका काही लोकांनी धमकावून त्याचा घर थंयसून सोडूक लावल्याने, ज्यामुळे त्या बाईची आशा अजूनही त्या ठिकाणी असा आणि ती कोणाकच परवडणारी नाया. म्हणजे थोडक्यात थंय आधी चाळ होती आणि त्या चाळीत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. त्या चाळीतल्या काही लोकांनी त्या बाईच्या मृत्यूनंतर तिका थंयच गाडल्याने आणि तिचो नवरो होतो तेका तेणी जबरदस्ती धमकावून घर सोडूक लावल्याने आणि ती जागा बळकवल्याने. पण त्या बाईची आशा मात्र थंयच रवली, ज्यामुळे तो सगळो त्रास आमकां देखील होयत होतो, कारण आमी त्या वास्तूत रवत होतो. ह्या सगळं ऐकल्यानंतर पप्पांका तर काय करूचा समजत नाही होता. आणि त्याच काही काळात चार पाच महिन्यांनी माझ्या ताईचं लग्न देखील होता, ज्यामुळे अचानक रूम सोडणं आमकां शक्य नाही. त्यामुळे पप्पांनी त्या देवीकडसून एक मागणा घेतल्याने ते म्हणाले की फक्त चार पाच महिने माझ्या पोरीचं लग्न होईपर्यंत तिका कसलो त्रास होऊक देऊ नको. लग्न झाल्यानंतर मी पोरीक स्वतः ओटी भरूक तुझी घेऊन येईन असा काहीसं देवीक सांगितल्याने.
त्यावर देवीसुद्धा बोलली की तू काय घाबरा नको, मी असे तिच्यासोबत. आणि देवीन सांगितल्याप्रमाणे ती आमच्यासोबतच होती, कारण सगळा काही सुखरूप पार पडला. माझ्या ताईचं लग्न देखील झालं आणि ते चार पाच महिने आमका कसलोच त्रास झालो नाय. ताईचं लग्न झाल्यानंतर ताईन पप्पांनी सांगितल्याप्रमाणे गावात येऊन ओटी वगैरे भरल्यान आणि ती सासरी निघान गेली. तेव्हा आमचे सगळे पाहुणे त्या खोलीत इले होते आणि लग्न झाल्यानंतर एक एक करून ते आपले गावाकडे निघान गेले. पण त्यानंतर त्या खोलीत मी आणि माझे आई पप्पा असे तिघेच जण रवत होतो. आमका वाटलं होतं की आता काय भीती नाही. आणि माझ्या आई पप्पासुद्धा चार पाच दिवसांनी निघून जाणार होते, कारण माझ्या पप्पांचा गावाकडे काम होता, त्यांका जास्त दिवस सुट्टी नसायची. त्यामुळे मग नंतर माका एकट्याकच त्या खोलीत रवायचं होतं. पण इतके दिवस असो काय वाईट प्रकार घडाक नाय, ज्यामुळे माझ्या मनातली भीतीसुद्धा हळूहळू कमी झाली होती. आणि बघता बघता आई पप्पा निघून गेले आणि नंतर मी एकटोच त्या खोलीत रवत होतोय. पण घरच्यांनी मात्र माका सांगितल्याने होतं की खोलीत रव, पण रात्रीचं झोपा नको. त्यामुळे मग मी रात्री जेवक आणि झोपाक माझ्या काकाच्या त्या मुलाकडे जायचंय. मी काय एकटो त्या खोलीत झोपायचंय नाय. पण आता तुमका असं वाटत असत की तू ते खोली कशाक नाही सोडलं, एकटो कशाक रवत होतं, तर त्यामागचं कारण म्हणजे माझं वर्क फ्रॉम होम चालू होता आणि माझं जॉब असं होतं की माका मोठं सेटअप घराकडे मांडूचो लागायचो. त्यामुळे ता सगळा सामान सारखं सारखं हलवणं सोप्या नाही होता, म्हणून मी शक्यतो ती खोली सोडूक शकत नाही होतय. पण जेव्हा मी थंय एकटो राहावाक लागलोय तेव्हा सुद्धा माका बारीक सारीक असे अनुभव येतच होते. म्हणजे कधी लाईट बंद व्हायची आणि अशा काही ठराविक टायमाकच काही वस्तू जमिनीवर पडायचे, म्हणजे त्याच टायमाक ती वस्तू पडणार असं काहीसं घडत होतं. माका कळा नाही की हे काय नेमके प्रकारत, वाऱ्यान ती पडता की अजून काय. आणि आमच्या हॉलच्या खिडकीवर एक पत्र होतं, त्या पत्र्यावर सुद्धा त्याच टायमिंगका काहीतरी येऊन पडायचं, जा थोडा विचित्र होता. असे छोटे मोठे प्रकार त्या घरात घडतच होते आणि माका त्या सगळ्याची जाणीव होत होती. आणि कधी कधी माझे मित्र शनिवार रविवार माझ्यासोबत रावाक त्या खोलीत यायचे, ज्यामुळे आम्ही रात्री त्याच खोलीत झोपायचो. पण तेंकासुद्धा तो अनुभव येऊक लागले. एकदा माझे मित्र घराक इले होते तर एकासोबत असो काहीसो प्रकार घडलो ज्यामुळे तो हादरलो. झाला असा, तो आपल्या किचनमध्ये काहीतरी हाणूक गेलो होतो आणि आमच्या किचनमध्ये एक लाकडी कपाट होता ज्याच्यात आम्ही कांदे वगैरे ठेवायचो. तर तो नेमको रातचो आपलो किचनमध्ये गेलो आणि तेव्हा तेका स्पष्ट एक काळी आकृती कपाटाच्या मागसून डोकावताना दिसली. तो तेव्हा इतको घाबरलो की आमका येऊन म्हणाक लागलो, हे काहीतरी हा काहीतरी हा. माका तेव्हा कळान चुकला होता की नाय म्हटला तरी अजून ता काय तर ह्या खोलयेत असा. मित्र सुद्धा घाबरलेलो. त्यानंतर ते घराकडे येवक तयार नाय. ते माका म्हणायचे, अरे तू त्या घरात रवतं कसो, थंय काहीतरी आसा. पण माका माहिती नाही होता की इतकी हिंमत तेव्हा माझ्याकडे खंयसून यायची. मी एकटो एकटो त्या खोलयेत थांबायचंय आणि कधी मदींच ते भयंकर प्रकार घडायचे. पण आतापर्यंत माका कधी काय दिसला नाही होता. पण माझ्या एका मित्राक मात्र दिसलेला. आता म्हणतात ना, भुताटकी ही सगळ्यांकाच दिसत नाही, माणसाचे गण असतात, त्याच माणसांका ती भुताटकी दिसता. तसंच काहीसो तो प्रकार असावो. पण हे सगळे प्रकार खूप वाढल्यापासून माझ्यात आता थंय रवाची हिंमतच उरली नाही. मित्रसुद्धा म्हणत होते की ती खोली सोडून दे, ती बरी नाही. शेवटी मग मी ऑफिसात एक लेटर लिहिलंय. तसा पण वर्क फ्रॉम होमच चालू होता, म्हणून मग मी म्हटलंय की गावाकडसून सुद्धा करता येत, म्हणून मग मी परत गावाकडे शिफ्ट झालोय. सगळा सामान वगैरे घेऊन मी गावाकडे गेलोय आणि थंयसूनच मी ता सगळा काम करूक लागलोय. पण ह्यो असो काहीसो अनुभव डोंबिवलीतल्या त्या भाड्याच्या खोलयेत मात्र मी आणि माझ्या ताईन घेतलं होतं. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं आपल्या सबस्क्रायबरांनी घेतलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. अश्यो काही काही जागा असतात ज्या ठिकाणी असे प्रकार घडतात. तुम्ही सुद्धा असा कधी अनुभवला असाल किंवा कोणाकडसून ऐकला असाल तर ता तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की सांगा. आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.